चाललो आम्ही दे काका.
खंय चाललास?
काय रानात काय भेटतात तर बघूया काढू. मेवो, कोकणी मेवो.
हा.
ओय ओय ओय, ते बघ आबा बघ, पुढे जातो पुढे.
बाहेरसून गेलाय आणि काढून आणलंय.
गेला जाम धूप.
अहो, हे घ्या तुम्हाला. हे तीन मी खाते हा.
खा. वाटेत चराक काहीतरी व्हाया ना. बघ कसा मारता.
माका सवय असा खाल्लं घेता टाकूची, माका माहितच नाही तुम्ही पाठी असा.
वरच्या बाजूक काय मळी होत ना, काही लोक खय खय आतमध्ये येऊन शेती करायची बघा. आणि आता घराच्या बाजूक कोपरे असले तरी आमका जमत नाही. चारी बाजूक मस्त जंगल, मधोमध मळी येत. खंय काहीतरी जांभळं ना, जांभळा काढूक घेऊन येली आहेत माका.
अरे, आमचं राखणं खंय रवलो?
म्हशी स्वतःच राखण्याक बोलवतो.
What a joke.
होय ती बघा करवंदा, मस्त कच्ची करवंदा.
वाव सागर, अहो सागर.
चटणी घेऊन जा या थोडीशी.
होय अहो.
परत एक फेरी मारूची लागतील या 15 दिवसांनी.
अहो, ऐका ना, ते बघा ना किती मस्त फुल असा बघा.
खायचा फुल?
ता बघा, पांढऱ्या कलरचा.
माका दिसत नाही हा.
नाही दिसता तुमका, दिसता तुमका, दिसता ना. हे बघा, हे बघा.
माका तर दिसत नाही.
देवा ना माका काढून.
नको.
देवा माझ्यासाठी. नाही धरली या ती, आत्ता निघती धरता. हडे भेडशी जांभळ ना ती धरली या. चला.
चला.
हे गावठी अजून धरले नाहीत.
तू गावठी.
Thank you. कोकिळा लय लांब आराडता.
पाय घेताना माझे हो दिसा कोणी उडताना.
अरे नाटकी.
हो मोशन.
10 मिनिटात चलत चलत आता आम्ही जांभळ्याच्या झाडाकडे पोहोचलो. आणि जांभळा खय हा ही बाई बघ.
पकडतला कशी?
झोली मेरी या मोहब्बत.
दोघांनी. ये ये कोंडीत पडा.
बघू.
माती लागली. कधी जाऊ का? ये देखो बाघ के पैर का निशान. मेंढरांचे पण निशान. माती घे वाच पिशवीत बांधून मुंबईत नेऊ. माझ्या पदस्पर्शन पावन झाली आधी.
होय. कुड्याचे शेंग्यो, कुड्याचे फुला. जरा बायको बी तो पाठीमागे राहुली या. हा 4 कोस चलत गेलात तिकडे, मनाटे फिरू घेता.
चापो बघ, मस्त फुललो.
कदाचित सागर मला देणार आहेत वाटतं.
चला.
<laughs> आहाहाहा. मला माहीतच होतं.
मागून घेतलंस म्हणून दिलंय, नाही तर काय देणार नाही.
ओळखते माझ्या नवऱ्याला. मस्त वाटता पांदी पांदीत न जाऊक. मस्त आई पांदन. चला आता करवंदा काढूक जाऊया. थोडीशी जांभळा गावली, भेडशी जांभळण होती, पातळ धरली होती आणि खूप सारी पडान गेली. मग हाताक चार खालची खालची गावली ती.
हा 15 दिवसात नक्की पिकतले करवंदा सगळे.
हो, लाल लाल झाली सगळी करवंदा आणि थंय पिकाक पण लागली. आम्ही दोन चार काढून खालो.
तू एक काम कर, 15 दिवसांनी येतो मुंबईत, करवंदात पिकान देवा.
मी उताच म्हणतोय.
बिबटो बघा, झाडी येत असत. त्या दिवशी दिसली आहेत, म्हणजे ह्या दिसली या बिबटी आणि दोन पिल्ला खालच्या बाजू.
तसं काय सामसूम हे नाही हा. हय माणसं असत त्यामुळे एवढी काय जवळ येऊ
माणसा पुढे पुढे जंगल हा, खाली व्हाळापर्यंत त्या तरंदळ्याच्या.
त्या दिवशी वहिनी आणि मी दोघाच इलं होतं. पहिले कैरेच
<laughs> काय चोरू, काय चोरू?
कैरे
हा, चोरूक चोरूक.
आम्ही बाबा काय कैरे कोणाचे चोरले ना.
<laughs>
आमका ते पडलेले दोन मिळाले, ते आम्ही आपले हिरमाटासाठी नेले.
मस्त आलाय मधोमध जंगल.
शेळी असतली.
या आमचा नॅशनल पार्क. हो, ही शेळीची जमीन सगळी.
हो
पावसात काय येशी, पण मासे मस्त चढतात मुळ्यात.
हो, ह्या वर्षी आपण मासे मारू घेऊया.
इलस.
<laughs> घेतलंय आणि जाऊया.
ह्या बघा खंय घेऊन इला माका आंबे.
तुमका हिवन दाखवता, हिवन यावा. हेवन, हिवन नाही, हेवन. <laughs>
हेवन.
आत येवा, आत. हा? हो, आंबे पिकाक लागले. हे बघा, पारंपे खाऊन टाकले मी.
कोणी खाल्ल्यान ते?
भरानी बरं आहे तो.
इथे येली बघा, येली यलकाटा.
हे पारंपे होते बघ खाल्लेले, पिकलेले.
हा एवढं काळो का बाहेर किती उजेड आहे. हे खय हे खालचे काढू आंबे,
हा
खालचे आंबे काढू. माहिती कशा पडलेले काढतो.
काढा.
खराब झालेलं.
पकड. डिग गळता. दिसला मला बघून पानात लपला ग बाहेर लपला.
हा बघा.
हा, अजून दोन घ्या.
उगाच.
खरे कैरे. अजून खंय दिसते? बस झाले
बस बस.
गो मोडत.
काय मोडाची, वर्षानुवर्ष जुनी असा ती.
ताच म्हणतो, एवढ्या वर्षाची वाढलेली तू मोडून टाकशी.
हा झाड आता बाबा.
चला बस झाला खेळणं. तो गावचा का बघू.
हे बाबा कोण?
मुंगूस मुंगूस.
भाई माका एक टाइम वाटला की बिबटो चिलो. आई शपथ भियालय ना मी.
मी आहे ना वाघ.
बघ बघा नक्की मुंगूस कोलो की बिबटो. सागर माका बिबट्यान पकडल्यान मग.
बिबटो फेमस होत युट्यूबवर.
<laughs> वहिनी पण हसतायत. काय
ती फुलं बघ ना लाल. या फळांका काय म्हणतात माहिती आहे?
काय?
मी तुका विचारतोय माहिती आहे.
ही पेंडकुळणीची फुला आणि ही त्याची फळा. पेंडकुळीन म्हणतात ते का? पेंडकुळीन.
अजून काहीतरी नाव असतं ते आपल्या युट्यूबवर सांगतलेच काय म्हणतात.
हा, आमच्याकडे पेंडकुळीन म्हणतात. तुमच्याकडे काय काय म्हणतात माका कमेंट करून सांगा. खंय जातास?
हेलिकॉप्टर घेऊन फिरायला जातो.
आमका पण घ्या तुमच्या हेलिकॉप्टरमध्ये. आम्ही पाठसून येतो तुमच्या हेलिकॉप्टरच्या.
त्याका माझाच वजन उचलत नाही.
ही आहे एक रहस्यमय गूढ अंधारात असणारी एक छोटीशी विहीर. त्याचं बांधकाम बघितलात ना तर जुन्या काळात जशी कौलं असायची तशी मातीचे असे छोटे छोटे असे पीसेस यायचे, तुकडे यायचे, चिपळे, त्याच्यापासून ती बांधलेली आहे. आता ती बरीचशी बुजली आहे. छोट्याशा डोमसारखी बांधलेली आहे ही, तात्पुरतं शेतीच्या दरम्यान पाणी मिळावं म्हणून.
सागर, सागर, अहो सागर, ह्यो बघा बिबटो, ह्यो बघा. <laughs> गक्का बघा कशी झाली या.
याच पिकला म्हणजे ती 4 दिवसात पिकतली सगळी.
हो.
तसं पुरा पिकाक नाही अजून तर.
कसा गोडा की आंबट?
गोड.
हे घ्या वहिनी, कसं आहे खाऊन सांगा. आता माझ्यासाठी पण एक शोधा. एक सागरनी खाल्लं, एक वहिनींनी,
तिसरा खाया.
तिसरा मीच काढलंय शोधून.
ही न्यायची की नाही चटणी?
ही बघ अर्धी कच्ची आहे. धरा सागर, हे एक तुम्हाला घ्या.
गावली आडाक्षी जाळकटीत.
अरे
शा
माझा अर्धा कच्चाच आहे. इतक्या आंबटा आजान कालान तर पंजाक ताप येत. अरा रा रा.
सांगता होय ते घेऊन जाऊया चटणीक भरपूर.
काढा मा, काढा ना मग. होय. सागर, हे बघ कसं गुच्छा धरलो, आड्डा तरी होत.
काढ.
तोडलंय हे बघा. आंब्यात टाकूया चला.
खराब वर उडवतोय त्याला.
हो.
बस झालं.
नाही तो काढ ना, ह्यो खाल्लेलं. नको नको, हे हे
छे, खाली.
नाही, हे बघ, हे बघ, हे
वा, चला चला, जाई चालली.
हे बघा किती काय काय आणलं होतं बघा मेव.
जाई. ओय. कुठे चालले?
आले, कुठे गेलेलो, कुठे गेलेलो?
जाईला फसून गेले होते.
आम्ही फसवलं तुला, फसवलं.
शरडावर गेलो ना.
होय.
होय.
ऑप्टिकल झुमा.
हम्म.
उद्या माशाचं सार बनवचा ना.
करतो आपण.
होय.
चला, दोन ओले नारळ काढून द्या.
पैसे सांभाळतो.
लाल सिंगापुरी नारळ.
झेपेल का मी काढू? बघ, ही जातो.
सांभाळून.
उतरले दोन. नाही पडत तिकडे, नाही पडत.
नाही नाही.
तोही तसंच वर.
मस्त वाजता.
हे काय हळू मारा, याचं साल पातळ हा.
हम्म.
दाखव नारळ.
नारळ बरोबर मोठो हा, दिसाक लहान असलो तरी आतला नारळ बरो हा.
हो.
वाजता पण. चला फोडून देऊ का? पाणी देते. हो.
हम्म. हो.
नारळ बघ असं गोल फोडलंय.
वा, तू खाणारच खोबरं?
खाणार खाणार साई?
हम्म. मस्त आहे ना शर्ट? मस्त आहे ना? हम्म. तुला देऊ?
हम्म, लगेच.
आज आम्ही आमच्या घराच्या मागच्या जंगलात फिरा नेलं, खूप मजा येली. घामाघूम झालं गरमीमुळे. कैरे काढलं, करवंदा काढलं, पेरू काढलं आणि आता नारळ काढून आम्ही घरात इलो. आजची संध्याकाळ खूप छान गेली. #संध्याकाळ. <laughs>